जालना येथील सामान्य रुग्णालयात जिल्ह्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी तात्काळ एसटी बस अपघातातील रुग्णांची भेट घेऊन विचारपूस केली, तसंच उपचार कामी डॉक्टरांना निर्देश दिले. यावेळी त्यांच्यासोबत बबलू चौधरी, भाऊसाहेब घुगे, नंदा पवार, गणेश चांदोडे, शेख इब्राहिम तसेच जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर राजेंद्र पाटील, अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक doctor Rajendra Gadekar, doctor B G Gholap सह आदींची उपस्थिती होती. तसंच सामान्य रुग्णालय येथील बेडची अवस्था खराब आहे तसेच कमी आहे, ही वाढवण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करून ती नक्कीच वाढणार असंही यावेळी खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी सांगितले. यावर खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी आपली प्रतिक्रिया प्रबंधभूमीशी बोलताना दिली आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज साठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
या कॅज्युअलिटीमध्ये आले होते, त्यातले दोन पेशंट, दोन रुग्ण त्यांनी सिरियस होते म्हणून बाहेर शिफ्ट केले. त्यातला एक रुग्ण औरंगाबादला गेला आहे आणि एक इथं कलावती हॉस्पिटलमध्ये आहे. तर आणि बाकीचे जे काही सतरा रुग्ण आहे त्यांची छोटे छोटे इंजुरी आहे, कोणाकोणाला टाके पडले आणि काही ठिकाणी मार लागला आहे, परंतु फार मोठी इंजुरी ज्याला आपण फ्रॅक्चर म्हणतो, किंबहुना डोक्याला इजा झाली, मेंदूला मार लागला, मेंदूमध्ये रक्तस्राव झाला, असं काही दिसत नाही आहे आणि स्टेबल आहे सगळे लोक. आता राहिला प्रश्न सकाळी जो अपघात झाला अंबड आणि आपलं वडीगोद्रीच्या रस्त्यावर, तर त्या बस आणि कॅन्टरचा त्याच्यामध्ये मी आता अंबडला जातोय, पण मला तिथल्या डॉक्टरनी निरोप पाठवला सहा लोक दगावले म्हणून. एकदा अंबडला गेल्यावर कळेल काय परिस्थिती आहे.
हम्म. दुसरा विषय असा होता की इथे रुग्णालयामध्ये आपण भेट दिली, व्हिजिट केली, अं, बेडची फार वाईट अवस्था आहे, काही बाहेर बेड वगैरे पडलेले आहेत.
दोनशे बेड या हॉस्पिटलला आहे आणि जर रुग्ण जास्त येत असेल तर निश्चितपणाने अडचण होईल, परंतु लवकरच आम्ही डॉक्टर साहेबांच्या सोबत एकदा सविस्तर आढावा बैठक घेऊ आणि त्यांची जी रिक्वायरमेंट ती आपण फुलफिल करू, शासनाला भांडू त्यासाठी.